अरे बा, हे पाहू शकता मंडळी, हे आमच्या अंजलीला कसा राग यायला पहा, त्याचे तोंड कसं झालं पहा, हे पहा.
मग तिला काऊन घेतलं का? काय झालंय? काय झालं बाळाला?
तर नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे. <clears throat> बघू शकता आता जसं ऊन पडलेलं आहे आज, कारण की 2-3 दिवसापासून सारखा पाऊस चालू होता. आता ऊन पडले जसं, हे पाहू शकता तुम्ही पाठीमागं आता ऊन पडलेले आहे. ते वाडग्यामध्ये तिथं समोर कपडे गिपडे टाकलेत, गाड्या घोड्या चालू आहे आता, कारण की पाण्या पावसाचं सगळं वांदे झाले होते. बाहेर जायला बी लय प्रॉब्लेम येऊ लागली. पाणी होतं 2-3 दिवसापासून सारखं पाणी होता. स्वाती काय करते पाहू आता, काय करते स्वाती,
काय नाही, अद्रक कापते ना.
काय करायली?
हे अद्रक कापते, लई मोठी अद्रक होती, मला कापून उन्हाळा टाकावं, मग ते चहा टाकायला काम येते ना मग.
अद्रक का?
आता हिवाळा लागेल ना, मग ते चहा टाकायला काम येईल ना मग.
हे पाहू शकता मंडळी, हे अद्रक आणलेली होती पहा आमच्या आईने यांनी. <clears throat> आता ते कापायला आले, ते सूट करायला आलेत का?
हा, ऊन पडलेलं म्हणलं कापून उन्हाळा टाकावं जशी.
हा का? अंजली, हे अंजूबाई,
काय होते?
अद्रक आहे, अद्रक.
एवढी सोलू राहिल्या.
आणा इकडं.
हे पहा, हे पिल्लू आलं पहा आमचं, इकडे पाहू शकता तुम्ही. हे पहा, हे पिल्लू बाई, पिल्लू.
नका धरू व.
अरे तिला हिंदी बोललंच होती मी, तर ते अशी रडू लागली पोरगी बाहेर आता.
हा.
राहिलंच नाही.
तिला म्हणलं क्या हो गया बेटे को, पोरगी
मम्मी घरी घेऊन गेले आणि मग डबल आता म्हणलं ही आणून द्यावा म्हणलं यायचं.
ए पिल्लू बाई,
काम नाही आवडलं.
कशाच
पिल्लू चाल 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 चाल,
पडली.
काय झालं मी पाहिला.
ए झिंगरूबाई.
इकडं कोण तोंड बिघडले? मग तिला काऊन घेतलं का?
अरे बा, हे पाहू शकता मंडळी, हे आमच्या अंजलीला कसा राग यायला पहा, त्याचे तोंड कसं झालं पहा, हे पहा.
काय झालंय? काय झालं बाळाला?
अंजली इकडे पाय बाई.
तू आपलं बाळ आहे म्हणशील काऊन घेतलंय का हिला? तू आपलं बाळ आहे छोटूस.
अरे ती कशी पाहिली बाई,
काय झालं बाय?
काय झालं?
बाय ना तर छोटी बाय ते.
छोटू बाई आहे बाई, ती छोटू बाई आहे.
तुला नाही घेते, मग ती बाईला नाही घेते,
तू आपल्या कुठे जाय हा?
ए अंजली बाई,
ए, रडू नको, रडू नको, रडू नको.
पिल्लो.
दे पूजा त्यांच्याकडे दे पूजा.
नाही,
अरे बारके पाय ना कशी पाहती बारकी बी तेव्हा.
नको रडू बाळ आहे ते छोटू. तू आपलं बाळ आहे नाही?
ताई, डोळ्याला पाणी येत आहे की
काय तू मम्मीकडे जाय ना, मम्मीकडे जाय तू.
क्या हो गया अंजली बाई को?
जाऊ द्या, ते बाळ आहे.
बाबू.
मंडळी अंजलीला लय राग आला पहा, या बाळाला घेतले तर तिला वाटलं लय मला काऊन नाही घेतलं, बाळाला घेतलंय.
ताईकडे दे पूजा तिला नाही नाही, मी नाही.
तेव्हा कसं राग आला तिला, त्याला पा, तेव्हा कशी पाहत बसली ती.
काय खायचं बाळा? तुला चिप्स खायचं?
बाई ताई, डोळे पा.
चाऊमिन.
ते अंजलीला लय राग आला, त्या बाळाला घेतलं तर ती पाहायला लागली नुसती भ्यायल्यासारखी. हे याची मुलगी होती बा तिला, आणि हे आमचा भाऊ आहे आणि याचं पण चॅनल आहे यूट्यूबवर, हा नक्की त्याला सबस्क्राईब सपोर्ट करा मित्र मंडळी. तर मंडळी आमच्या असेच घरगुती व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.